नमस्कार, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त इथे खमंग असे चवीला सुंदर भन्नाट असलेले दही पोहे कसे करायचे ते बघणार आहोत. अतिशय युनिक रेसिपी आहे, वेगळा प्रकार आहे. जरूर अशा पद्धतीने हे पोहे तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. सकाळच्या नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी कधीही करू शकता. सुरुवात करूयात. तर इथे एक वाटी भरून मी जे आपले नॉर्मल कांद्या पोह्याचे पोहे असतात तेच पोहे इथे घेतलेले आहेत, बघू शकाल. तर एक वाटी पोहे एका बोलमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला भरपूर पाणी घालायचे आणि हे पोहे व्यवस्थित आपल्याला खळखळून पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचेत. तर बघू शकाल स्वच्छ असे हे पोहे धुवून घेतले, यातलं पाणी काढून घेऊयात. आणि तर बघू शकाल इथे तुम्ही साधारण 2 चमचे पाणी मी तसंच शिल्लक ठेवलेलं आहे. हे बघा, एवढं पाणी शिल्लक ठेवायचं आहे म्हणजे पोहे छान मऊसूद भिजले जातात. यावरती झाकण ठेवायचं आणि 15 मिनिटं रेस्ट होण्यासाठी ठेवायचं. त्यानंतर इथे अर्धी वाटी इथे मी दही घेतलेलं आहे. आता हे दही व्यवस्थित आपल्याला क्रीमी करून घ्यायचे, फेटून फेटून घ्यायचे. तर बघू शकाल छान असं दही हे फेटून फेटून घेतले आणि किती क्रीमी टेक्स्चर झालेलं आहे बघू शकाल. अशाच पद्धतीची कन्सिस्टन्सी असायला हवी. ठीक आहे, आता 15 मिनिटं झालेत, पोहे पण छान भिजलेले आहेत, एकदम मोकळे मोकळे झालेत बघू शकाल. आणि जर आपण बोटाने दाबायला गेलो तर इझिली दबले जात आहेत आणि पोहे छान भिजलेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर आता यामध्ये हे जे आपण फेटून घेतलेलं अर्धी वाटी दही आहे, हे दही संपूर्ण या पोह्यांवरती घालून घ्यायचं. हे बघा, खूपही आंबटसर दही घेऊ नका, थोडंसं कमी आंबटसर दहीच ह्या पोह्यांना छान लागतं. तर आता हे दही संपूर्ण घालून घेतलं, यावरती चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा टेबलस्पून यामध्ये साखर घालायची किंवा चवीनुसार साखर घालू शकता. आता हे व्यवस्थित एकजीव करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात मस्त. तर बघू शकाल छान असं हे मिक्स करून झालेलं आहे. आता यावरती आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. तर पॅनमध्ये 2 चमचे साधारण तेल गरम होण्यासाठी ठेवलं. आता तेल छान गरम झालं की यामध्ये 1 टेबलस्पून इथे मी कच्चे शेंगदाणे घेतले ते घालून घेऊयात. शेंगदाणे कलर बदलेपर्यंत छान तळून घ्यायचे. यामध्येच आता शेंगदाणे घातल्यानंतर साधारण 1 टीस्पून इथे मी उडदाची डाळ घालतीये. त्यानंतर 1 टीस्पूनच इथे मी हरभऱ्याची डाळ घालतीये. ह्या डाळी तळण्यासाठी खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे सुरुवातीला घालायच्या. शेंगदाण्यासोबत ह्या डाळीसुद्धा छान तळून घ्यायच्या. त्यानंतर आता डाळी छान तळत आल्या की 1 चमचाभर मोहरी घालायची. मोहरी छान तडतडायला लागली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. मस्त जिरेसुद्धा छान फुलून घ्यायचे. छान अशी खमंग फोडणी झालेली आहे. त्यानंतर 8 ते 10 कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची. वा, जबरदस्त फोडणी बसलेली आहे, मस्त. त्यानंतर साधारण 1 हिरवी मिरची बारीक कट करून बारीक चिरून यामध्ये घालून घ्यायची. मस्त. एक मध्यम आकाराचा कांदा यामध्ये घालायचा आणि साधारण मिनिटभर हे फक्त आपल्याला परतून घ्यायचे. तर बघू शकाल छान असं मिनिटभर हे इथे मी परतून घेतलेलं आहे आणि छान असा तडका आपला बनवून तयार झालेला आहे.
आणि हा चुरचुरीत तडका आपल्याला या पोह्यांवरती घालून घ्यायचा आहे. वा, जबरदस्त, अतिशय चवीला सुंदर भन्नाट लागतात हे पोहे. जरूर अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. आता हा तडका संपूर्ण यावरती घालून झाला की हे व्यवस्थित एकजीव करायचं, मिक्स करून घ्यायचं. वा, काय सुंदर टेम्पटिंग दिसतायत बघू शकाल. तयार झाले इथे आपले दही पोहे. सर्व करून घेऊयात. तर प्लेटमध्ये हे पोहे आपण व्यवस्थित सर्व करून घेऊयात, घालून घेऊयात. यावरती आता भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर पेरून घ्यायची आणि यावरती अजून चव छान येण्यासाठी बारीक शेव घालतीये. अतिशय सुंदर चव लागते, झटपट बनवून तयार होणारी रेसिपी आहे. अगदी 5 मिनिटात बनवून तयार होणारी ही रेसिपी आहे. जरूर अशा पद्धतीने हे दही पोहे तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील याची 100% खात्री आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील ह्याची खात्री आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी कधीही करू शकता. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.